माझा बार्शीकरांना माझा सवाल आहे, अरे राजाभाऊनी जे पाहिजे ते सगळं आणलं, आपण जे मागितलं ते सगळं केलं. आपण बघताय 30-35 वर्ष जे माणसं आमदार होती त्या माणसाला बार्शी उपसा सिंचन योजना पूर्ण करता आली नाही. त्यासाठी राजाभाऊंना आमदार व्हायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री व्हायला लागलं. योजना कागदावर सांगून पूर्ण होत नाही, फक्त भाषण करून काय काम उभं राहत नाही. एकमेकाची टिंगल करून आणि एकामेकाच्या विषयावर बोलून काय काम होत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे काम करायचं असेल तर राज्यामध्ये सरकार आपलं असलं पाहिजे. आणि राजाभाऊ होते म्हणून शेतकऱ्यांची पाण्याची बार्शी उपसा सिंचन योजना पूर्ण झाली. आज या गावाच्या पाण्यासंदर्भात मी सांगतो, भगवंताच्या साक्षीनं मी शब्द देतोय, 260 कोटी रुपयाची पाणी योजना आणि त्याच्यासाठी आणखीन 70-75 कोटी रुपये लागतात. ही योजना एप्रिल महिन्यापर्यंत पूर्ण करण्याचा शब्द हा जयकुमार गोरे पालकमंत्री म्हणून आपल्याला देतोय. हे म्हणतील पुन्हा जयकुमार गोरेंनी कसं काय सांगितलं? अरे मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि मी जबाबदारी घेतोय. 75 कोटी आणायचा मी जबाबदारी घेतोय. अरे राजा भाऊ एक SMS केला तर 75 कोटी रुपये देवाभाऊ पाठवून देतील तुमच्यासाठी. तुम्ही कुणाला SMS करणार सांगा मला?